नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांसाठी आजच्या 24 फेब्रुवारीच्या महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्रातील अनुदान आणि पीक विमा यांच्यासह कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडींसह मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या 20 ठळक आणि महत्त्वाच्या बातम्या जाणूया सविस्तर झटपट शेतकऱ्यांच्या बातम्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गरिबांचा फ्रीज 10% महागला. वाढत्या उन्हात माठांना मागणी. रंगबेरंगी माठांना नागरिकांची आहे आता जास्तच पसंती. लाडक्या बहिणींचे इन्कम टॅक्स रेकॉर्ड तपासणार. 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास लाभ देणार नसल्याचा सरकारचा निवडणुकीनंतर मोठा निर्णय. लाडक्या बहिणी संतापल्या. पीक विमा योजनेत बदल करण्याच्या हालचाली. नमो शेतकरी महासन्मानमधून वाढीव निधी किंवा विम्याला 2 हेक्टरची मर्यादा लावण्याची शक्यता, सरकारने दिली माहिती. सिद्धेश्वर यात्रा महोत्सव चालणार 20 दिवस. तयारी अंतिम टप्प्यात. येत्या बुधवारपासून होणार प्रारंभ. सोलापूरची यात्रा संपूर्ण राज्यभर आहे प्रसिद्ध. यात्रेकरूंची होणार लाखोंची गर्दी. तूर खरेदीसाठी अखेर शासनाचे आदेश दाखल. शेतकऱ्यांची तूर पडू देणार नाही, संपूर्ण तूर खरेदी करणार असल्याचा शासनाचा निर्वाळा. मात्र शेतकरी संतापले. आश्रमशाळेतील मुलांच्या आहारात स्ट्रॉबेरी. प्रकल्प अधिकारी देसाई यांचा पुढाकार. स्थानिक शेतकऱ्यांना देखील याचा फायदा होणार असल्याची मिळते माहिती. खासगी बाजारात कापूस स्थिरावला 7200 रुपयांवरती. शेतकऱ्यांकडून मात्र 5600 रुपयाने घेत आहेत भाव. त्यामुळे शेतकरी सरकारवरती संतापले. थकीत ठिबक अनुदान आठवडाभरात होणार जमा. लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची शेतकरी मेळाव्यामध्ये अखेर शेतकऱ्यांना ग्वाही. मार्च महिन्यात उष्णतेच्या लाटा तीव्र होणार. यंदा फेब्रुवारी अखेर पारा 40 अंशांवरती जाणार. महाराष्ट्राचं तापमान वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दुधामध्ये चक्क मिठाची भेसळ. मंत्री झिरवाळ 2 दिवसात केली 1 लाख लिटर दुधाची तपासणी. आपल्याच दुधात भेसळ असल्याचा त्यांना आला संशय, मग फिराले राज्यभर. दोषी ठरलेल्या राजकारण्यांना निवडणूक लढविण्यास बंदी आणावी. सर्वोच्च न्यायालयाची सुनावणी घेण्यासाठी सहमती. आता होणार सुनावणी. याकडे संपूर्ण देशाचं लक्ष.
भिकारी एक रुपया घेत नाही, आम्ही पीक विमा देतो. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं वादग्रस्त वक्तव्य, शेतकऱ्यांनी व्यक्त केला संताप. खानदेशात पपई लागवड सुरूच, क्षेत्र वाढवण्याचे संकेत. यावर्षी पपई लागवड ऐतिहासिक विक्रमी होण्याची शक्यता. विनापरवाना काजू बी खरेदीदारावरती कारवाई. सिंधुदुर्ग कृषी उत्पन्न बाजार समितीचा ऐतिहासिक निर्णय, त्यामुळे शेतकऱ्यांना होणार याचा दुप्पट फायदा. लासलगावी लेट खरीप कांदा 3000 रुपयांवरती. कांदा दर कोसळल्याने शेतकऱ्यांमध्ये खूप चिडीची बातमी. आवक घटल्याने दरात टप्प्याटप्प्याने सुधारणा होण्याची शक्यता. देशातील 77 कारखान्यांचा गाळप हंगाम अखेर आटोपला. अपुऱ्या ऊसामुळे कर्नाटक, महाराष्ट्रात कारखाने झाले गतीने बंद. यावेळी ऊसाची कमतरता जाणवली. नॅनो संमिश्रणापासून सौर ऊर्जा निर्मितीस जर्मन सरकारचे पेटंट. शिवाजी विद्यापीठाच्या संशोधकांचे यश. सौर ऊर्जेला मिळणार महाराष्ट्रात चालना. कापूस खरेदीसाठी केंद्राशी चर्चा करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. मात्र शेतकऱ्यांचा कापूस घरातच. शेतकऱ्यांचा महायुती सरकारवरती बोंबाबोंब आंदोलनाचा तिला थेट इशारा. कर्नाटकप्रमाणे 450 रुपये बोनस जाहीर करा, शेतकऱ्यांची तूर आहे अडचणीत. शेतकऱ्यांची महाराष्ट्र सरकारकडे मागणी. तुरीला 8,000चा दर देण्याचीही केली मागणी. पीक विमा देऊन सरकार उपकार करते काय? नाना पटोलेंचा सवाल. कारण की निवडणुकीच्या दरम्यान केलं होतं सरकारने मोठं वक्तव्य, तेव्हा त्या पूर्ण घोषणा हवेत विरल्यात का? नाना पटोलेंचा महायुती सरकारवरती हल्लाबोल. शेतकऱ्यांकडून थकीत कर्ज भरणा संथ गतीने. निवडणुकीतील आश्वासनांचा परिणाम. वसुली अभावी बँकांसमोर झाला पेच. कर्जमाफीची लाखो शेतकऱ्यांना अपेक्षा. चाचणी न घेताच वाटली 150 कोटींची विद्राव्य खते. कंत्राटदारांच्या भल्यासाठी दिला संशयास्पद गुणवत्ता अहवाल. शेतकऱ्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न, सरकारचं बघ्याचे लक्ष. हमीभावाने तुरीची नोंदणी सुरू. खरेदी अद्याप रखडलेलीच दिसते. उत्पादकता उद्दिष्ट जाहीर, मात्र निकष स्पष्ट नसल्याचे आहेत संभ्रम. मागणीमुळे हळदीचे दर आहेत टिकून, उठावही चांगला. 15 दिवसानंतर आवक वाढण्याची आहे शक्यता. हळदीला 16,000 ते 20,000 भाव मिळण्याची शक्यता.
ठिबकचे 716 कोटींचे अनुदान थकले, 1,30,000 शेतकऱ्यांचे नुकसान. त्यामुळे 716 कोटी लवकर द्या, शेतकऱ्यांची सरकारकडे एकमुखी मागणी. कांदा उत्पादकांना अनुदानाची प्रतीक्षा. जवळजवळ 36 जिल्ह्यातील सर्वच्या सर्व अनुदान थकलेले. सरकार घेते आहे बघ्याची भूमिका, शेतकऱ्यांचा संताप. सोयाबीनची निर्यात घटली, शेतकरी दरवाढीच्या आशेने थांबले. फ्रान्स, जर्मनी ठरले भारताच्या सोयाबीनचे सर्वात मोठे ग्राहक, शेतकऱ्यांना होतोय फायदा. खतांचा ओव्हरडोस, 4 दशकात 5 पट वाढला वापर. मातीचे आरोग्य धोक्यात असल्याची भूमिका. 171 गावात पाणी विषारी झाल्याचीही माहिती आली समोर. द्राक्ष निर्यातीत यंदा दीडपट वाढ होणार, शेतकऱ्यांना होणार याचा फायदा. किमतीही वाढल्याने द्राक्षाचं उत्पन्न महत्त्वाचं विक्रमी होण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी दुपटीने वाढणार भाव.